आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये होम हवन केल्यानंतर, पूजा केल्यानंतर नैवेद्य दाखवणे खूप शुभ मानलं जातं. अशाने देव आणखीन प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांवर सुख समृद्धीचा वर्षाव करतात आणि आपली कृपा त्यांच्यावर ठेवतात असं मानलं जातं. वास्तुशास्त्रविषयक सांगायचे झालेच तर त्यात देवाला नैवेद्य दाखवण्याचे अनेक नियम सांगण्यात आले आहेत. या नियमांकडे दुर्लक्ष केले तर घरात अडचणी येऊ शकतात, बऱ्याच समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागू शकतं. चला तर मग देवाला नैवेद्य दाखवण्याच्या संबंधित काही नियम आहेत ते जाणून घेऊयात, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वास्तुशास्त्रात देवाला अर्पण केलेल्या अन्नाला नैवेद्य असे म्हणतात. हा नैवेद्य अत्यंत शुभ मानला जातो. देवाच्या मूर्तीला नैवेद्य दाखवल्यानंतर त्या प्रसादाचे काय करायचे हा प्रश्न निर्माण होत असतो. काही जण देवासमोरचा नैवेद्य तिथेच ठेवतात आणि नंतर एका दिवसाने तो उचलतात. पण मंडळी, हे चुकीचं आहे बरं का. खरं तर देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर काही वेळाने तो तिथून लगेच उचलून घ्यावा. कारण असं म्हणतात की चंडनशू, चांडाली, सुखशैन आणि चंडेश्वर नावाच्या चार नकारात्मक शक्ती तेव्हा तेथे असतात. ज्या नैवेद्य फार वेळ तिथेच ठेवला असेल तर तिथे येऊन तो नैवेद्य उष्टा करतात. त्यामुळे माणसाच्या आयुष्यात दुःख सुरू होते. तुम्ही देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर तो नैवेद्य थोड्या वेळाने तो लगेच काढून घ्या. वास्तुशास्त्रानुसार नैवेद्य देवाच्या मूर्तीसमोरून काढून ते तांबे, चांदी, सोने, दगड, माती किंवा लाकडी या सगळ्या भांड्यात तुम्ही ठेवू शकता. हे करणे खूप शुभ मानले जाते आणि देवाचा आशीर्वाद कुटुंबाला मिळतो. यामुळे देव आपल्यावर प्रसन्न होतात आणि देवदेवतांच्या आशीर्वादाने आपल्याला हवं ते मिळतं. ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की त्या भांड्यात ठेवलेल्या नैवेद्याचे काही वेळाने प्रसादात रूपांतर होते. हा प्रसाद आपण स्वतः खावा आणि शक्य असेल तर आपल्या जवळच्या माणसांना देखील खायला द्यावा. त्या प्रसादात देवांचा आशीर्वाद असतो आणि त्या सकारात्मक ऊर्जा प्राप्त झालेली असते. म्हणून मूर्तीसमोरचा नैवेद्य प्रसाद म्हणून सगळ्यांना खायला द्या. अशाने देव प्रसन्न होतो आणि सगळ्यांना आशीर्वाद देतो. असे म्हटले जाते की जे लोक प्रसादाशी संबंधित हा नियम भक्तिभावाने पार पाडतात त्यांना आयुष्यात कधीही कोणत्याही प्रकारच्या संकटांचा सामना करावा लागत नाही आणि घर सुखाने भरलेले राहते. त्याच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.